तर नमस्कार मित्रांनो, परवा दिवशी चालू झाली UPSC CDS Bharti 2025 आपण बघतोय. UPSC मार्फत संयुक्त संरक्षण सेवा परीक्षा म्हणजे CDS 2 ही परीक्षा म्हणजे ही भरती निघालेली आहे. यामध्ये 453 टोटल पद आहेत आणि या पदांसाठी आपल्याला अर्ज करायचा आहे 17 जूनच्या अगोदर. यामध्ये भारतीय भूदल अकॅडमी म्हणजेच मिलिटरी अकॅडमी जी आहे डेहराडूनची, तिथं 100 पदसंख्या आहे. भारतीय नेव्हल अकॅडमी एझिमाला तिथं 26, हवाई दल academy Hyderabad, officers training academy पुरुष चेन्नई, ऑफिसर्स ट्रेनिंग अकॅडमी महिला चेन्नई, अशा एकूण 453 पदांसाठी भरती निघणार आहे. यामध्ये शैक्षणिक पात्रता जी आहे ती पद क्रमांक 1 जे आहे भारतीय भूदल मिलिटरी अकॅडमी त्यांच्यासाठी पदवीधर पाहिजे. सेकंडवाले जे भारतीय नेव्हल अकॅडमी त्यासाठी इंजिनिअरिंग झालं असलं पाहिजे. तसेच पद क्रमांक 3 साठी तुमची ग्रॅज्युएशन पाहिजे, फिजिक्स किंवा मॅथ्स 10+ लेवलचं जे काही एक्झाम असेल ती झाली पाहिजे. 12वी नंतर तुमचं इंजिनिअरिंग जरी झालं असेल तरी चालतंय. पद क्रमांक 4ला पण पदवीधर पाहिजे आणि पद क्रमांक 5ला सुद्धा पदवीधर पाहिजे. तर वयाची जी अट आहे ती अट प्रत्येक पदाला अनुसरून दिलेली आहे. जन्म याच्या मधला असला पाहिजे. त्यानंतर नोकरीचं ठिकाण संपूर्ण भारत असणार आहे आणि ह्यासाठी फी जी घेते ती जनरल आणि OBC कास्टसाठी 200 रुपये. SC ST महिला ज्या आहेत त्यांच्यासाठी कोणत्याही प्रकारची फी घेतलेली नाही आहे. पगारासाठी तुम्ही जाहिरात पाहू शकता. तसंच महत्त्वाच्या तारखांमध्ये 28 मे 2025 रोजी हे अर्ज सुरू झाले आणि जवळपास 17 जून 2025 ला याची शेवटची तारीख आहे. लेखी परीक्षा ही 14 सप्टेंबर 2025 रोजी असणार आहे. याची तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्हाला इथं दिलेली जाहिरात बघायची आहे. या जाहिरातीमध्ये संपूर्ण माहिती अगदी डिटेलमध्ये दिलेली आहे. त्यामध्ये पेपर स्ट्रक्चर सुद्धा दिलेला आहे. त्यानंतर प्रत्येक पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता, त्याची टोटल वॅकन्सी, पेपर कसा असणार आहे, पेपर पॅटर्न या सगळ्या गोष्टी यामध्ये दिलेल्या आहेत. त्यानंतर मित्रांनो तुम्ही भरतीचा हा अर्ज बघितला आहे आणि तुम्हाला फक्त तुम्ही भरतीची सगळी माहिती वाचला आणि तुम्हाला फक्त अर्ज करायचा आहे तर तुम्हाला इथं अर्ज करा पर्याय दिला आहे. अर्ज करावर क्लिक करायचं आहे आणि तुम्ही इथं UPSCच्या प्रोफाईलवरती लॉग इन होताय. इथं तुम्हाला नवीन जर तुम्ही फॉर्म भरणार असाल तर इथे एक्झामिनेशन्स तुम्हाला इथं समजून जातील की माय ॲप्लिकेशन्स किंवा तुम्ही जर आधी अर्ज भरला असेल तर तुम्हाला इथं सगळी माहिती मिळेल. तसेच जर तुम्ही नवीन अर्ज भरणार असाल तर तुम्हाला क्रिएट अकाउंट करायचं आहे. इथं अकाउंटमध्ये तुम्हाला ह्या सगळी माहिती करून mobile number, email ID verify करायचा आहे, पासवर्ड क्रिएट करायचा आहे आणि तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर जर तुम्हाला आपल्या नोकरी बघाचा एक हिस्सा व्हायचा आहे, नोकरी बघाचा व्हॉट्सअप ग्रुप आपला जो आहे तो व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा आहे तर Nokari Bagha WhatsApp group join करावरती इथं क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्ही नोकरी बघाच्या व्हॉट्सअपच्या आपल्या चॅनलमध्ये याल, तिथं फॉलो केला तर तुम्ही आपला नोकरी बघाचे सदस्य व्हाल, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती तुम्हाला नोकरी बघावरती दररोज मिळेल. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.